नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये या दिवशी मिळणार, खात्यामध्ये येईल. तारीख आणि वेळ निश्चित. नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन अधिकृत सक्षम योजना जाहीर करण्यात आली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या नव्या योजने शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये मिळणार अनुदान रक्कम मिळणार. रक्कम थेट ते बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. केंद्र सरकारचे PM किसान योजना निधी योजनेच्या धर्मावर नमो शेतकरी महासन्मान निधी योजने तयार करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या योजनेतून शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये अनुदान दिले जाते. हे 3 हप्त्यामध्ये वितरित करण्यात जाणार आहे. दोन्ही योजना एकत्रित लाभार्थी शेतकरी वर्षभर 12,000 रुपये अधिक मदत मिळणार आहे. पहिल्या हप्त्यामध्ये रक्कम लवकर शेतकरी बँक खात्यात जमा केली जाणार आहे. राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं तात्पुरती अंमलबजावणी सुरू केलेली आहे. या महिन्यात योजनेत पहिला हप्ता रक्कम जे शेतकरी बँक खात्यात जमा केले जाणार आहे. यास राज्य सरकारच्या मार्फत आपल्या निधीतील तत्पर रक्कम निर्णय केले घेतले आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना पात्र शेतकरी यादी अंतिम करण्या प्रक्रिया सुरू झाली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील लाभार्थ्याची यादी अंतिम करण्या प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी केंद्र सरकारची PM किसान योजनेतील लाभार्थ्यांना यादी बसरी करणार आहे. राज्य सरकारच्या कृषी सरकार यादी गमावले आहे. पावसाळी अधिवेशन निधी तूर्त करणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची पुरवपुरी मागणी सरकारच्या पावसाळी अधिवेशनात करण्यात आलेली आहे. कोरोनाच्या संकटात राज्यातील आर्थिक निधी स्थिती बिघडल्याने सरकारच्या शेतकऱ्यांना हित लक्षात घेऊन ही योजना सुरू केली आहे. शेतकरी आंदोलन परिणाम. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकर केले आहे. वार्षिक राज्य मोठ्या प्रमाणात शेतकरी आंदोलन झाले. शेतकऱ्याची मागणी त्यांनी मागितली आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा लाभ घेता राज्य सरकारच्या शेतकऱ्याची गरज पूर्ण करण्याची नवीन योजना सुरू केली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीमुळे शेतकऱ्याचे आर्थिक सक्षम करण्यास मोठी चालना मिळाली आहे. नैसर्गिक आणि वेळेवर येणाऱ्या इतर संकटाला शेतकरी ग्रुप तणावाखाली राहावं असे परिणाम सरकारच्या या अनुदानातील थोडंफार मदत मिळणार आहे.